करण्यासाठी शांततेनं मातोश्रीवर येणार होते, त्यांना सुद्धा माझा संदेश आहे, कोणीही मुंबईमध्ये येऊ नका. आपल्याला मुंबईच्या जनतेला वेठीस धरायचं नाही आहे. कुठेही जे खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहे, जे शिवसेनेचं नाव घेऊन माझा विरोध करत आहे, जर खरे बाळासाहेबांचे सैनिक असतील तर माझ्यासोबत मातोश्रीवर जाऊन hanuman chalisa वाचतील. आणि हे सुद्धा आज मी आपल्याकडून आवाहन करतो की जेवढे जिल्ह्यातून महाराष्ट्रातून hanuman chalisa आणि रामभक्त आणि हनुमान भक्त जे येत आहे त्यांना सगळ्यांना तिथेच थांबा. आपल्याला मुंबईची कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही आहे, तिथे पोलिसांना आणि जनतेला सहकार्य करायचं आहे, हे मी आपल्या सगळ्या विनंती करतो. आणि मातोश्रीवर उद्या नऊ वाजता मी जाणार आहे.
परंतु हा संघर्ष अटळ दिसतोय, कारण आज सकाळी सुद्धा तुमच्या घराच्या बाहेर सुद्धा शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली.
Shivsainik आक्रमक आहेत, शिवसैनिकांचं असं म्हणणं आहे,
सकाळपासून ते नारेबाजी करतायत, एअरपोर्टच्या तिथे सुद्धा ते नारेबाजी करतायत. त्यामुळे हा संघर्ष अटळ आहे. तुम्ही म्हणताय आम्ही शांततापूर्ण मार्गाने जातो.
मला माझं हेच सांगणं आहे की बाळासाहेबांच्या विचाराचे जे सैनिक असते तर hanuman chalisa त्यांनी वाचू दिला असता, स्वतःही आमच्यासोबत वाचला असता. हनुमान जयंतीच्या दिवशी त्या ठिकाणी खुल्या मनानं सगळे मिळून आम्ही hanuman chalisa वाचला असता, महाराष्ट्राच्या हितासाठी, शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी, बेरोजगारांसाठी. पण हे जे आहे बाळासाहेबांच्या विचाराचा यांना विसर पडलेला आहे. कुठंतरी महाविकास आघाडीचे संस्कार घेऊन हे आमचा विरोध करत आहे. आणि हे या महाराष्ट्रामधले सगळं हिंदू समाज, हिंदू जो आहे ते खऱ्या अर्थानं सगळं पाहत आहे की अशा प्रकारचं कृत्य जर बाळासाहेब असते तर कधी झालं नसतं. बाळासाहेबांनी हनुमान चालिसाचं समर्थन केलं असतं, स्वागत केलं असतं.
Shivsainik आक्रमक आहेत, Shivsainik आक्रमक आहेत.
पण तुम्ही जर उद्या बाहेर पडला तर तुम्हाला पोलीस ताब्यात घेणार आहेत. तुम्ही जर घराच्या बाहेर पडला तर तुम्हाला पोलीस तात्काळ ताब्यात घेतील.
रवीजी, रवीजी, Shivsainik आक्रमक आहेत. ते म्हणतात की हनुमान चालिसेचं पठण करायला राणा दाम्पत्य जर मातोश्रीवर आलं, hanuman chalisa पठण होईल, त्यासोबत प्रसादही दिला जाईल.
असं आहे, ज्यांना हेच माहीत नाही की मी मुंबईत आलेलो आहे, त्यांनी मला अमरावतीला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि याच्या आधी चार वेळा थांबवलं मला अमरावती. आणि आज मी बजरंगबलीचं नाव घेऊन मुंबईला आलेलो आहे. मुंबईला पाय ठेवून दाखवा त्यांनी म्हटलं होतं, मी पाय नाही पूर्ण जिवंत इथं उभा आहे. तर मला असं वाटते या ठिकाणी अशा धमक्या hanuman chalisa वाचण्यासाठी जर मिळत असाल तर एक वेळाने शंभर धमक्या आम्ही पुढे जायला तयार आहे, पण hanuman chalisa वाचणार.
दुसरा एक शिवसेना नेत्यांचा आरोप आहे की राणा दाम्पत्य ही भाजपची भाषा आणि भाजपची भूमिका मांडत आहे.
शिवसेनेनी जे सरकारमध्ये बसली आहे ती भाजपच्या भरोश्यावरच आहे. मोदीजींचा फोटो लावून त्यांनी मतं मागितलेले आहे. मोदीजींचा फोटो लावून त्यांनी मतं मागितले. सत्तेमध्ये एवढ्या मोठ्या संख्येमध्ये त्यांचे खासदार आणि आमदार निवडून आले आणि आज त्यांनी मला असं वाटते भाजपवर खापर फोडून आम्हाला बदनाम करू नये. आम्ही इंडिपेंडंट आहे, इंडिपेंडंट आमदार आहे, अपक्ष खासदार आहे आणि या ठिकाणी हिंदुत्वाचं नाव घेण्यासाठी आम्हाला शिवसेना किंवा मातोश्री थांबू शकणार नाही, उद्धवसाहेब थांबू शकणार नाही. आम्ही त्या ठिकाणी hanuman chalisa वाचू आणि हे बाळासाहेबांना हृदयामध्ये घेऊन आम्ही चालतो आणि मातोश्रीची वारी आम्ही उद्या करणार.
राणा तुमची काय भूमिका आहे?
एक मिनिट, एक मिनिट, एक
hanuman chalisa पठण करावं, मात्र अशी जबरदस्ती करणं योग्य आहे का?
Hello hello
असं आहे, hanuman chalisa न वाचल्यामुळंच त्यांची हे परिस्थिती आहे की त्यांना रस्त्यावर बसावं लागते, मातोश्रीच्या गेटवर बसावं लागते. जर हनुमान जयंतीच्या दिवशीच त्यांनी जर हनुमान जयंती वाचली असती तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं हिंदूंचा अपमान झाला नसता, हनुमान चालिसाचा अवमान झाला नसता. पण आज ही परिस्थिती आहे, त्यांना पूर्णपणे बाळासाहेबांच्या विचाराचा विसर पडलेला आहे आणि महाविकास आघाडीचे संस्कार घेऊन ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी काम करतात.
नाही, मात्र मुख्यमंत्री जे आहेत ते हनुमान चालिसाचं पठण करू शकतात, ते त्यांच्या पद्धतीने करू शकतात, मात्र तुम्ही असं आव्हान करणं योग्य आहे का?
नवनीतजी, नवनीतजी
मला हे सांगणं आहे की महाराष्ट्रावर एवढ्या पंधरा वीस वर्षामध्ये मी राजकारणामध्ये आहे, पण एवढे संकट जेव्हा उद्धव उद्धव ठाकरे साहेब जेव्हापासून मुख्यमंत्री झाले, या महाराष्ट्रामध्ये हाहाकार मचलेला आहे. शेतकऱ्याची परिस्थिती खराब आहे, बेरोजगारी वाढली आहे, औद्योगिक पूर्ण विकास थांबलेला आहे, डेव्हलपमेंट थांबलेला आहे. त्यामुळं त्यांचं विघ्न संपवण्यासाठी त्यांना hanuman chalisa वाचणं गरजेचं आहे.
मॅडम नवनीतजी, तुम्ही बोला ना, तुमची काय भूमिका आहे? ज्या पद्धतीचा विरोध सकाळपासून बघितलेला आहे तुमच्या hanuman chalisa पठणाला, तुमची काय भूमिका आहे?
अ, पहिले ते सगळ्यांना जय श्रीराम. और संकट मोचन ला आठवण करण्यासाठी आणि त्यांचं नाव स्मरण करण्यासाठी जे विरोध आपण पाहत आहे आणि बरेचसे लोकांनी बरेचशी गोष्टी म्हटले आणि मोठे मोठे जे नेते आज रोडवर बसलेले आहेत, जर त्यांनी hanuman chalisa वाचण्यासाठी उद्धव ठाकरेंना आग्रह केला असता तर मला वाटते काही ना काही भलं माझ्या महाराष्ट्राचं झालं असतं. आणि ज्या दिवशी हनुमान चालिसाचं पठण करण्यासाठी आम्ही सांगितलं, पहिले तर माझा प्रश्न मुख्यमंत्री साहेबांना आहे की प्रथम नागरिक आपण एक महाराष्ट्राचे आहे, ज्या दिवशी हनुमान जयंती होती त्या दिवशी आपण नाही मंदिरामध्ये गेलो दर्शनासाठी, नाही तिथे माथा टेकला, नाही संकट जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, खूप सारे संकट आहे, सगळ्यांना माहित आहे की वीज बिलाचा एवढा मोठा संकट या वीज डिपार्टमेंटचा आहे, ते डिपार्टमेंटसाठी काही बोलत नाही. बेरोजगारी एवढी वाढलेली आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्याबद्दल काही बोलत नाही. शेतकरी शेतमजदूरांचा एवढा मोठा प्रश्न महाराष्ट्रामध्ये निर्माण झालाय, त्याच्याबद्दल कधी भाष्य करत नाही. आणि मुख्यमंत्री कार्यालयामध्ये दोन वर्षानंतर मी जे आमचे मंत्री आहे, संध्याकाळी जर पाहिले त्यांच्या ऑफिसमध्ये तर मला वाटतं जमिनीपासून ते इथपर्यंत फायला असतात. जर एक साधे मंत्रीला, कॅबिनेट आणि राज्यमंत्रीला एवढे फायला जर असल्या साईन करण्यासाठी, तर मुख्यमंत्रीला किती काम असले पाहिजे. आणि ते दोन वर्षानंतर मुख्यमंत्री कार्यालयामध्ये जातात, तर विचार करा माझी महाराष्ट्र कोणते दिशा.